नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. ना आज मी तुम्हाला भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे ना आपण मिरच्याचं लोणचं करत आहे. ही रेसिपी इतकी चटपटीत बनते, लहान मुलंच काय मोठे देखील आवडीने खातील, जरासुद्धा हे तिखट लागणार नाही, इतकी चटपटीत आणि खमंग बनते. सर्वप्रथम आपल्याला दोनशे ग्राम मिरच्या घ्यायच्या आहेत आणि देठा आपल्याला हिरव्याच घ्यायच्या आहेत. ह्याचे देठं काळे पडले असतील तर देठं काढून टाका. काळे पडलेल्या देठाची मिरची कधीही ताजी नसते, हिरव्या देठांची मिरची कधीही ताजी असते आणि हिरवे देठं असतील तर ह्याची देठं काढायची काहीच गरज नाही. दोनशे ग्राम मिरच्यांना स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटी अनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता, पण थोडंसं जास्त मिरच्या घेतल्या तर ही रेसिपी चार ते पाच दिवस टिकून बंद डब्यामध्ये ठेवू शकता. असं खळखळून बाजारमधून आणल्यावर ह्याच्यावर चिकटलेली घाण आपल्याला अगोदर काढून घ्यायची आहे. तर मंडळी, मिरच्यांना स्वच्छ धुवून घेतलेल्या दोन ते तीन वेळा. आता याला पुसत बसायची काहीच गरज नाही. काय करायचं, प्रत्येक मिरचीला आपल्याला असं मध्यभागून चीर मारून घ्यायचं आहे, म्हणजे असं कट मारून घ्यायचं आहे. दोन भाग करायचे नाही, असं कट मारून घ्यायचं आहे. जास्त मोठी मिरची असेल तर दोन भाग तुम्ही करू शकता आणि दोन भाग केल्यानंतर पुन्हा असं कट मारून घ्यायचं आहे. त्याच्यामधला बिया काढायचा नाही. एकदम खमंग अशी रेसिपी आहे. बिया काढलं तर पूर्ण चव निघून जाते, म्हणून आपल्याला फक्त याला कटच मारून घ्यायचं आहे. असं संपूर्ण मिरच्याला कट लावून झालेलं आहे. आता याच्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, थोडं थोडं मीठ असं शिपडून घ्यायचं आहे, नाहीतर पसरवून घ्यायचं आहे. आणि हाताने असं ह्याला मिठामध्ये एकजीव करायचं आहे. मीठ फक्त मिरच्यांना लागलं पाहिजे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आता इथे इडली स्टीमर घ्यायचा आहे आणि इडली स्टीमरमध्ये प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला पाच ते सहा मिरच्या ठेवायच्या आहेत. आपल्याला ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये उकळून घेऊ नका. पाण्यामध्ये उकळून घेतलं की जास्त प्रमाणामध्ये ह्यांच्या बिया निघतात. आपल्याला ह्यांच्या बिया जाऊ द्यायच्या नाही, म्हणून ह्याला आपल्याला स्टीमरमध्येच उकळून घ्यायचं आहे. असं एका खाण्यामध्ये पाच ते सहा मिरच्या संपूर्ण ठेवायच्या आहेत. तर इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. इडली स्टीमरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक लिंबाचा तुकडा टाकलेला आहे, भांडं काळं होऊ नये म्हणून. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की आपल्याला हे इडली पात्र या स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. दोन इडली पात्रामध्ये मिरच्या मी ठेवलेल्या आहेत. आता ह्याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि गॅस फास्ट करून पाच मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त स्टीम द्यायचं नाही. सत्तर ते पंच्याहत्तर टक्केच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता मिरच्या स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी घेऊ. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी गहू पीठ घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. एक कप आपल्याला गहू पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे, सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा ते एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही ह्या जागी ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. इथे तेल टाकायचं विसरलेलं होतं, एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे आणि तेलाला सुद्धा आपल्याला पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तेल टाकल्याने नाश्ता एकदम सॉफ्ट होतो, म्हणून एक चमचा तेल टाकणं महत्त्वाचं आहे. असं चांगल्या प्रकारे गव्हाच्या पिठामध्ये सर्व मसाले अगोदर एकजीव करायचे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मध्यम टाईपमध्ये ह्याचा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. म्हणून आपल्याला थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, शिवाय ह्याच्यामध्ये गुठळ्यासुद्धा होणार नाही आणि चांगल्या प्रकारे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, असं मीडियम टाईपमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये गाठीसुद्धा नाही. आता काय करायचं, बॅटर तयार झालं की ह्याला पाच मिनिटं आपल्याला रेस्ट द्यायचे आहे चांगल्या प्रकारे पीठ मुरण्यासाठी. तर मंडळी पाच मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं हे भांडं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की असं झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी मिरचीचा रंग थोडासा वेगळा पडलेला आहे. आणखीन मिरच्या थोडासा गरमच आहे. पूर्ण प्रकारे याला थंड करून घ्यायचा आहे. म्हणून आपल्याला हे इडली पात्र काढायचं आहे आणि मिरच्या वेगळ्या करून थंड करून घेऊ. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दोन लहान चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तीन चमचे तेल घ्या. तेल गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचे आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की इथे आपल्याला बारीक कापून एक कांदा घ्यायचा आहे आणि सोबतच थोडंसं कढीपत्ता घ्यायचा आहे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे संपूर्ण. तर पाहू शकता मंडळी कांद्याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे कांदे परतवून तयार सुद्धा झालेले आहेत. आता ह्यावेळेस इथे आपल्याला स्टीम करून ठेवलेल्या मिरच्या पूर्ण या कढाईमध्ये काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि सोबतच अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धन्याची पावडर आणि पुन्हा चांगल्या प्रकारे या मिरच्यांना या मसाल्यामध्ये एक ते दीड मिनिटं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. मिरच्यांना जास्त परतून घ्यायचं नाही, मिरच्या चांगल्या प्रकारे स्टीम झाल्या असतील तर फक्त एक ते दीड मिनिटापर्यंतच परतून घ्यायचं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट टाकायचे आहे, चव चांगली येणार. आणि पुन्हा काही सेकंद फक्त आपल्याला या भाजलेल्या शेंगदाण्याला एकजीव करायचा आहे, परतून घ्यायचं नाही बरं का, फक्त काही सेकंदच असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि मिरच्यांना थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी मिरच्या थंड झालेल्या आहेत, म्हणजे कोमट थंड झालेल्या आहेत. आता इथे यावेळेस आपल्याला पन्नास ग्राम दही वापरायची आहे. दही एकदम घट्ट आहे आणि कमी आंबट आहे. तुम्ही जास्त आंबट वापरत असाल तर दोन चमचे दही वापरू शकता. सोबतच पाव वाटी पाणी टाकायचं आहे आणि अगोदर आपल्याला गॅस चालू करायचा नाही, या दहीला या मिरच्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कळालंच असेल रेसिपी काय आहे. ही रेसिपी आहे दही मिरची. अजिबात तिखट न लागणारी एकदम चटपटीत अशी दही मिरची आहे. रोजच्या जेवणामध्ये आपल्याला साईड डिश म्हणून काही ना काही हवं असतं, म्हणून ही मिरची एकदा बनवून पहा, दोन ते तीन दिवस आरामात टिकते. चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे अगोदर, मगच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर मंडळी आता गॅस चालू करायचा आहे आणि जास्त आपल्याला ह्यांना शिजवायचं नाही, फक्त एकाच मिनिटापर्यंतच दहीला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवत बसला तर दही फाटण्याची जास्त शक्यता आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता हलकीशी उकळी येत आहे. आता इथे यावेळेस आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे कोथिंबीरला एकजीव करायचे आहे. अशी हलकीशी उकळी येईपर्यंतच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे शेवटची वेळ. मी ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकलं, कारण की मी मिरचीलाच मीठ लावून ठेवलं होतं, तुम्ही वाटलं तर थोडंसं याची टेस्ट करून बघा, मग चवीनुसार मीठ वापरू शकता. अशा पद्धतीने दही मिरची तयार झालेली आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढू आणि थंड करून घेऊ. तर मंडळी दही मिरची झालं की आता आपल्याला इथे गहू पिठाची मसाला चपाती बनवायची आहे. तर इथे मसाला चपाती बनवण्यासाठी डोसा पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर नॉनस्टिक पॅन घेतलं तरी चालेल. हलकंसं एक थेंब तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पॅनला पुसून घ्यायचं आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की ह्याच्यावर आपल्याला एक पळी गव्हाचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे बॅटर टाकायचं आहे आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, काहीच कुटाणे नाही आणि काहीच पूर्वतयारी करायची गरज नाही. अगोदर वरतून आपल्याला बॅटर सुकवून घ्यायचं आहे. वरतून बॅटर सुकलं की आपल्याला थोडंसं याच्यावरती तेल पसरवून घ्यायचं आहे. असं एखादा ब्रश घ्या किंवा चमच्यानेच असं तेल पसरवून घ्या. चांगल्या प्रकारे वरतून तेल लावायचं आहे आणि आता आपल्याला याला हळवारपणे उलटून घ्यायचं आहे. मस्त असं खालच्या बाजूने भाजलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला काही सेकंद भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त एक ते दीड मिनिटामध्ये ही मसाला चपाती तयार होते. तर मंडळी काही सेकंद दुसऱ्या बाजूने भाजून घेतलेलं आहे. आता याला उलटून घ्यायचं आहे. उलटून पालटून दोन्ही बाजूने भाजून घेतलं की मसाला चपाती पूर्णपणे तयार झाली आहे. आता याला प्लेटमध्ये काढायचं आहे आणि उरलेल्या बॅटरचे सर्व मसाला चपाती अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे.
तर मंडळी कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त अशी गहू पिठाची मसाला चपाती आणि सोबत अशी दही मिरची, एकदा ही रेसिपी बनवून पहा. खरंच मंडळी इतकी चटपटीत आहे आणि तुम्हाला भरपूरच आवडेल. तुम्ही शाळेच्या डब्याला देऊ शकता किंवा मोठ्यांना डब्याला देऊ शकता किंवा तुम्ही रोज तोंडी लावायला काही ना काही आपल्याला जेवणाच्या ताटामध्ये पाहिजेच. तर ही रेसिपी एकदा बनवून ठेवा, दोन ते तीन दिवस सहज टिकते. असं मस्त मसाला चपातीबरोबर खाल्ली की तोंडाला चवही एकदम भारी येते. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीचा पुन्हा भेटूया. धन्यवाद.